बॉलीवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर जीवघेणा चाकू हल्ला, सैफ दवाखान्यात भरती. बॉलीवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर चाकू हल्ला झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मुंबई बांद्रा येथील त्याच्या घरात घुसून एका दरोडेखोराने त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात सैफ अली खान जखमी झाला आहे. गुरुवारी मध्यरात्री अंदाजे 2:30 वाजताच्या सुमारास तो त्याच्या कुटुंबियांसह घरात झोपला असताना ही घटना घडली. सैफ अली खान व करीना कपूर खान यांच्या बांद्रा येथील घरात दरोडेखोर शिरला होता. त्याने सैफवर चाकूने हल्ला केला. घरातील इतर सदस्य जागे झाल्यानंतर दरोडेखोर घटनास्थळावरून पळून गेल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. सध्या पोलीस त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे. पोलिसांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. सैफ अली खानला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तिथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. दरोडेखोरांशी झालेल्या झटापटीत त्याच्या मानेला व मणक्याला दुखापत झाली आहे. प्राथमिक माहितीप्रमाणे गुरुवारी दिनांक 16 जानेवारी 2025च्या मध्यरात्री अभिनेता सैफ अली खानच्या घरात एक अज्ञात माणूस घुसला. त्याने त्याच्या मोलकरणीबरोबर वाद घातला. जेव्हा सैफने हस्तक्षेप करून त्यास शांत करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या अज्ञात व्यक्तीने सैफ अली खानवर हल्ला केला. या घटनेत तो जखमी झाला आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत, अशी माहिती मुंबई पोलिसांनी दिली आहे. लीलावती हॉस्पिटलमधून सैफच्या प्रकृतीबद्दल माहिती देण्यात आली आहे. सैफवर त्याच्या घरात अज्ञात व्यक्तीने हल्ला केला. त्याला पहाटे 3:30 वाजता लीलावती रुग्णालयात आणण्यात आलं. त्याला 6 जखमा झाल्या आहेत. त्यापैकी 2 जखमा खोल आहेत. एक जखम त्याच्या मणक्याजवळ झाली आहे. आम्ही त्याच्यावर शस्त्रक्रिया करत आहोत, असं लीलावती रुग्णालयाचे COO doctor Neeraj Uttamani म्हणाले. Neurosurgeon Nitin Dange, cosmetic surgeon Leena Jain आणि भूलतज्ञ निशा गांधी यांच्याकडून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात येत आहे. शस्त्रक्रिया झाल्यानंतरच सैफच्या प्रकृतीबद्दल जास्त माहिती देता येईल, असंही डॉक्टर उत्तमानी यांनी सांगितलं आहे.